आंटीने आज आमच्यासाठी ना chuda patli आणल्या होत्या आम्हा चौघींसाठी आणि आज त्यांच्यासाठी मस्त अशी कढी आणि भजी बनवलेली होती. आईने आणि आंटीने ते कढी भजी खाल्ली, पण संगीता आंटी आहेत ना आईच्या फ्रेंड, तर त्यांनी नाही खाल्ली, उपवास होता तर त्यांना पेरू कट करून दिला, त्यांनी तो खाल्ला.
त्यांचा नंतर
नंतर त्यांनी सगळ्यांना chuda patli लावायला सुरुवात केली. तसं तर संक्रांत झाली, पण त्यावेळेस आहे ना ना प्रतीक्षा पण इथे नव्हती आणि ताई पण इथे नव्हत्या आणि दीदीही काही कारणास्तव chuda patli लावू नाही शकल्या. तर त्यामुळे ना आम्हा चौघींसाठी पण chuda patli तर आणलीच होती. आणि सगळ्यांना मोस्टली ना गॅसवर तर लावायला येत नाही, संगीता आंटीला खूप छान लावायला येतात गॅसवर पण, तर त्यांनी सगळ्यांना असं खूप छान असा चटका पण लागला नाही आणि एकदम गोल आकारात त्यांना chuda patli लावून दिलेली होती. सगळ्यात आधी प्रतीक्षाला लावलं, नंतर दीदी आणि ताई आणि शेवटी माझा नंबर लागलाय. मी sankranti च्या वेळेस तर लावूनच घेतलेले होते, पण सवासणींचा हा मान असतो तर त्यामुळे आंटीने माझ्यासाठी पण आणलेल्या होत्या.
ना
तर आम्ही सगळ्यांनी शेवटी आंटीलाही छान असं chuda patli बसवून घेतलेली.
आणि
आंटीला तर खूपच आवडतात chuda patli लावून घेण्यासाठी.
आणि
आणि आम्ही पाच जणींनी chuda patli अशा भरून घेतल्या. बघा किती सुंदर दिसतायत ना.